नमस्कार, आज आपण एका अविश्वसनीय प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत, जी आपल्याला शिकवते की मनात प्रचंड इच्छाशक्ती आणि सोबत आईचा आशीर्वाद असेल तर अशक्य वाटणारं शिखरही सर करता येतं. हो, ही प्रेरणादायी कहाणी आहे बछेंद्री पाल यांची. चला तर मग त्यांच्या या अद्भुत प्रवासाचे साक्षीदार होऊया.
तर विचार करा, एका अगदी लहानशा गावातली सामान्य परिस्थितीतली मुलगी जगाच्या सर्वोच्च शिखरावर, म्हणजे जगाच्या छतावर पोहोचू शकते का? हा प्रश्न फक्त एक शंका नव्हता, खरं तर हाच त्यांच्या संघर्षाचा केंद्रबिंदू होता.
प्रत्येक मोठ्या गोष्टीची सुरुवात एका लहानशा स्वप्नानेच होते. चला तर मग बघूया बच्छेंद्री पाल यांच्या या गगनचुंबी स्वप्नाचा पाया नेमका कुठे आणि कसा रचला गेला.
बछेंद्री पाल यांचा जन्म एका अगदी लहानशा गावात खूपच सामान्य परिस्थितीत झाला होता. त्यांचं बालपण म्हणजे एक प्रकारचा संघर्षच होता, जिथे प्रत्येक दिवस एक नवीन आव्हान घेऊन यायचा.
आणि त्यांच्यासमोर आव्हानं दुहेरी होती. म्हणजे बघा, एका बाजूला होता समाज, ज्याचं स्पष्ट म्हणणं होतं की मुलींनी मोठी स्वप्न बघायचीच नसतात, आणि दुसऱ्या बाजूला होत्या बछेंद्री, ज्यांची स्वप्न तर थेट आभाळाला गवसणी घालणारी होती. हाच तर त्यांच्या आयुष्यातला खरा आणि सगळ्यात मोठा संघर्ष होता.
पण मग अशा वेळी जेव्हा सगळा समाज विरोधात होता, तेव्हा त्यांच्या मागे खंबीरपणे कोण उभं राहिलं? तर आईचा विश्वास, जे बच्छेंद्रींचं सर्वात मोठं बळ ठरलं.
हे फक्त दोन शब्द नाहीत, आईचा आशीर्वाद आणि विश्वास. खरं तर हेच त्यांच्या संपूर्ण प्रवासाचा सार आहे, आत्मा आहे. याच दोन गोष्टींनी त्यांना प्रत्येक वादळात, प्रत्येक संकटात टिकून राहायची ताकद दिली.
आईच्या याच पाठिंब्यामुळे बच्छेंद्री यांना एक वेगळंच बळ मिळालं. कितीही मोठी अडचण येऊ दे, आईचे ते शब्द त्यांना आठवायचे आणि मग पुढे जाण्यासाठी एक नवीन उमेद मिळायची.
आणि याच धैर्याच्या जोरावर त्यांनी एव्हरेस्टच्या दिशेने एक एक पाऊल टाकायला सुरुवात केली. पण हा मार्ग सोपा नव्हता. चला बघूया संकटांवर मात करत त्या पुढे कशा गेल्या.
त्यांच्या प्रवासाचे ना तीन महत्वाचे टप्पे दिसतात. पहिला होता शिक्षण. अनेक अडचणी असतानाही त्यांनी ते पूर्ण केलं. मग दुसरा टप्पा गिर्यारोहणाचं अत्यंत खडतर प्रशिक्षण. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा टप्पा म्हणजे पर्वतावरच्या त्या भयानक वास्तवाला थेट सामोरं जाणं.
आणि हा सामना फक्त शारीरिक नव्हता बरं का. विचार करा, हाडांना गोठवून टाकणारी ती असह्य थंडी, कधीही रौद्ररूप धारण करणारी बर्फाची वादळं आणि मनात घर करून बसलेली ती प्रचंड भीती, ह्या सगळ्यावर त्यांना मात करायची होती.
या सगळ्या संघर्षातून, त्या अथक प्रयत्नांतून तो ऐतिहासिक क्षण आता जवळ येत होता. एव्हरेस्टवर पहिले भारतीय पाऊल पडणार होतं.
तो दिवस होता 23 मे 1984. भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी कोरून ठेवलेला दिवस. आणि बरोबर त्याच दिवशी आपल्या आईच्या आशीर्वादाचं बळ सोबत घेऊन बच्छेंद्री पाल यांनी माउंट एव्हरेस्ट, जगातलं सर्वोच्च शिखर सर केलं.
ही काही साधीसुधी कामगिरी नव्हती, ही एक ऐतिहासिक उपलब्धी होती. त्या एव्हरेस्टवर पाऊल ठेवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आणि यासोबतच त्यांचं नाव इतिहासाच्या पानांवर कायमचं कोरलं गेलं.
पण बच्छेंद्री पाल यांची ही गोष्ट फक्त एका विक्रमापुरती मर्यादित नाहीये. ही आपल्याला स्वप्नपूर्तीचा एक खूप मोठा धडा शिकवते.
त्यांची ही पूर्ण कहाणी आपल्याला यशाचे तीन मुख्य आधारस्तंभ दाखवते. एक म्हणजे आईचा आशीर्वाद, दुसरं प्रचंड कष्ट करण्याची तयारी आणि तिसरं स्वतःवरचा अतूट विश्वास. खरं तर जेव्हा या तिन्ही गोष्टी एकत्र येतात ना, तेव्हा कोणतंही शिखर अशक्य वाटत नाही. या संपूर्ण प्रवासातून एकच गोष्ट सिद्ध होते, ती म्हणजे कोणतंही स्वप्न अशक्य नसतं. बछेंद्री पाल यांनी हे फक्त बोलून नाही, तर प्रत्यक्ष करून दाखवलं.
त्यांची ही गोष्ट ऐकल्यानंतर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक एव्हरेस्ट असतो, एक असं शिखर जे आपल्याला खुणावत असतं. तर मग आपल्या आयुष्यातला तो एव्हरेस्ट कोणता आहे याचा शोध घ्यायलाच हवा, नाही का?